आज बघा काय आणलंय आमच्या यांनी, मटण. मटण धुवून घेतलं का? धुवून घेतले चांगले. आता त्याला हळद मीठ लावतायत. तुम्हीच बनवणार आहे? हो, अजून थोडी टाका हळद. बघा मटणाला मग हळद मीठ लावून झालेलं आहे आता. बहिणींनो, तर मी बनवणार आहे बघा आज बोकडाचं मटण. बोकडाचं मटण आहे हे. ह्याला मी हळद मीठ लावून मॅरिनेट करून घेतले. तेल टाकणार आहे दोन पळी, घेतले बारीक चिरून. तेल तापलं की त्यामध्ये मी कांदा टाकणार आहे. गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते. व कांदा आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा, कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा त्याला. कांदा आपल्याला छानपैकी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा हो, कांदा भाजला का हो? अजून थोडा भाजून. आपला कांदा भाजून झालेला आहे. तर आता यामध्ये मी मटण टाकणार आहे. आता ह्याला चांगलं आपण मिक्स करून घेऊया. ठेवूया आपण ह्याच्यावरती, पाणी सुटेल. दहा ते पंधरा मिनटं आपण ह्याला वाफेवरती शिजवून घेऊया आणि मग त्याच्यानंतर गरम पाणी मी सोडणार आहे त्यामध्ये. थांबावं जरा. आपलं मटण आमच्या पाण्यात शिजून झालंय. आता आपण त्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. त्यामध्ये गरम पाणी टाकून छान असं शिजवून घेणार आहे. व आपलं मटण शिजतंय तोपर्यंत मी मसाला भाजून घेते. मसाल्यामध्ये मी घेतलंय थोडंसं तीळ. तीळ भाजून झालेले आहे. आता मी धने भाजून घेते, धने आणि जिरे. कांदा चिरून घेतलाय, आता तो मी भाजून घेणार आहे.
आमच्या साबुदाणा खिचडी कमेंट करून सांगा.
केलात का चालू? कांदा भाजून झालेला आहे, तर आम्ही आता खोबरं भाजून घेते. मटण आपलं शिजलेलं आहे, तर मी आता बनवणार आहे बघा. तर बघा मटण काढून घेतले मी. आता फोडणीसाठी तेल टाकते, त्यात मी थोडा कढीपत्ता टाकते.
हां.
आता हे आपलं भाजून वाटून घेतलेला मसाला टाकते ह्यात. जिंजर गार्लिक पेस्ट टाकते, गरम मसाला टाकते दोन चमचे, धनिया पावडर एक चम्मच, जिरा पावडर. तर हे सगळा मसाला मी तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहे चांगला. फ्रेशचा मटन मसाला. आपला मसाला भाजून झालेला आहे. बघा तेल सुटलं मसाल्याला, छान असा मसाला भाजून झालेला आहे. आता मी यात टाकणार आहे मटण. बघा आपल्या मटणाला कशी तर्री आले छानपैकी. आता मी यात कोथिंबीर टाकणार आहे. तर बघा आपलं मटण रेडी झालेलं आहे, बोकडाचं मटण. तर अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा, छान लागेल खायला. आणि कसं वाटलं माझं बोकडाचं मटणची भाजी कमेंट करून सांगा मला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.